राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर त्याचसोबत मग त्याच्यानंतर पवार कुटुंबियांमध्ये कुठेतरी दुरावा आल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघ सध्या खूप चर्चेत आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. मात्र आता सुनेत्रा पवार त्याचसोबत सुप्रिया सुळे अशी यांच्यामध्येच लढत होणार असं कुठेतरी बोललं जात होतं. मात्र आता शिंदे गटाचे नेते, शिवसेना शिंदे गटाचे नेते vijay shivtare सुद्धा आता रिंगणात उतरणार आहे. त्याचसोबत पवार कुटुंबियांचा आता पवार कुटुंबियाला आता पुन्हा संधी द्यायची नाही किंवा कधीपर्यंत आपण फक्त त्यांना संधी द्यायची, फक्त तेच निवडून येणार, आपण सुद्धा आता आपण लोकसभेमध्ये उतरू आणि निवडून येऊ असा इशाराच त्यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत ते स्वतः बोलण्यासाठी आहेत. सर, महायुतीमध्ये तुम्ही सध्या आहात, सुनेत्रा पवार आता सध्या रिंगणात आहे, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे, नक्की काय सांगाल?
असं आहे की मी महायुतीचा मेंबर आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या पक्षात आहे, हे सगळं खरं आहे. देवेंद्र फडणवीस यांचा अगदी जवळचे माझे संबंध आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच झाले पाहिजेत ही भूमिका देखील माझी तशीच आहे. भाजपसारखा पक्ष ज्याचा अंतिम उद्दिष्ट हे राष्ट्र आहे, अशा प्रकारचं जे काही त्यांची संपूर्ण कार्यप्रणाली आहे त्याच्यावर विश्वास ठेवणारा मी माणूस आहे. परंतु ही लढाई आता महायुती किंवा महाविकास आघाडी अशी नसून ही लढाई स्थानिक बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार वर्सेस सर्वसामान्य जनता अशी आहे. देशातील पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातील एक मतदारसंघ बारामती आहे. हा मतदारसंघ आहे लोकसभेचा. हे काही कोणाची प्रॉपर्टी नाही की सातबारा नाही आहे कोणाचा की फक्त पवार कुटुंबीच इथून लढतील आणि त्यांनाच पन्नास वर्ष मतं देत राहायचं बाकीच्या सहा विधानसभा मतदारसंघ. इव्हन सत्तर एक हजार मतं पवारांच्या विरोधात बारामतीत खुद्द विधानसभेत सुद्धा आहेत ना. मग त्यांनी जायचं कुठे? ननंद भाऊजाईची लढाई, पवार वर्सेस पवार, हा जो काही खेळ चालला होता तसं नाही आहे. लोकशाहीमध्ये पवार प्रो मतं आणि पवार विरोधी मतं जी आहेत त्या विरोधी मतदारांना देखील आपलं कर्तव्य लोकशाहीतील बजावून आपला उमेदवार निवडण्याचं <clears throat> स्वातंत्र्य असायला हवं, म्हणून त्यांना मतदान करण्याचा जो अधिकार आहे त्याच्यासाठी त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून मी ही निवडणूक लढतोय. आणि म्हणून ही महायुतीच्या विरोधात नाही आहे मी, मी महायुतीबरोबरच आहे. पण आता महायुतीत अजित पवार आहेत, पवार वर्सेस पवार चाललेलं आहे, ठीक आहे. आमचे प्रश्न जे वेगळे आहेत मतदारसंघाचे त्या दृष्टीने आम्हाला दोन्ही सारखेच आहेत.
का म्हणून आम्ही दोन दोन तीन तीन पिढ्या त्यांना मतदान करायचं का? कशासाठी? काय आम्हाला मिळालेलं इतक्या वर्षामध्ये? एक तरी केंद्र सरकार पंधरा वर्ष सुप्रिया सुळे आहे तिथे, एक तरी केंद्र सरकारचा प्रकल्प आला इथे? काय केलंय तुम्ही? काय दिलंय तुम्ही? आम्ही तुम्हाला पंतप्रधान पदापर्यंत मजल जाणे इतपत बारामतीपेक्षाही जास्त मतं पुरंदरने एकदा दिली आहेत, त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय दिले? काही नाही. उपहास, दारिद्र्य, असेच राहा. आणि म्हणून त्याच्या विरुद्ध त्यांच्या विरुद्ध आवाज उठवत मी पुरंदरला गेलो आणि लोकांनी मला डोक्यावर घेतलं. मी आमदार झालो, मंत्री झालो. पूर्ण कायापालट करण्याचा मी प्रयत्न केला. प्रशासकीय इमारत असतील, हॉस्पिटल्स असतील, पुरंदर आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गुंजवणीचं धरण अर्धवट पडलेलं ते पूर्ण केलं. तेराशे कोटीची पाईपलाईनची ऑर्डर दिली, अनेक कामं केली, रोड्स वगैरे वगैरे सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचे हे तीन प्रकल्प, विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ पुण्याचं ते पुरंदरमध्ये, गुंजवणीचं पाणी आमचं जवळजवळ साडे सोळा हजार हेक्टरचं पाणी ते, आणि राष्ट्रीय बाजार आमच्या इथे दिव्याला आम्ही दोनशे अडीचशे एकरवर तिथे करण्याचं जे नियोजित केलं, हे तिन्ही मोठे महत्त्वाचे प्रकल्प, गेम चेंजर पूर्ण पुरंदर हवेलीच्या जनतेच्या साठी आवश्यक होते. ते सगळे प्रकल्प अजित पवारांच्या हेकेखोरपणामुळे आणि वैयक्तिक दुश्मनी अशी करून त्यांनी त्या मतदारसंघामध्ये कपट कारस्थान करून मला पाडण्याचा जो प्रयत्न केला, त्याचे दुष्परिणाम, त्याचा त्रास हा मला झाला, त्याच्या दहा हजार पट हा माझ्या जनतेला झालेला आहे. आणि म्हणून जनता त्यांना मतदान करण्याच्या मानसिकतेत नाही. पंधरा वर्ष सुप्रिया सुळे होते, त्यांनी काय केलेलं नाही, आणि ह्यांनी तर आमचं वाटोळं केलेलं आहे उघडपणे. दोघांनाही मतदान अजित पवार, त्यामुळे दोघांनाही मतदान करण्याची आमची मानसिकता नाही.
अजित पवारांनी.
आणि म्हणून मग लोकांनी जायचं कुठे? काही लोक बोलायला लागले की बापा आपण नोटाला एक लाख मतदान करू, आपलं नोटाला मतदान करून काय हे संपत नाहीये. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतं मिळवायची, ताकद मिळवायची, लोकांना गंडवायचं आणि ते घेऊन राज्याला आणि देशाला सुद्धा वेठीस धरायचं काम पवारांनी केलंय. त्याचा हिशोब करण्याची वेळ. हे ब्रह्म हा ब्रह्मराक्षस आम्हीच मोठा केला, आता त्याचं परिमार्जन हे पाप आम्हीच केलेलं आहे, त्याचं परिमार्जन दुसरं कोणी येऊन नाही करणार, बारामती लोकसभा मतदारसंघातील जनताच करेल. आणि म्हणून त्यांना योग्य संधी देण्यासाठी मी हे शिवधनुष्य उचललेलं आहे.
पण सर, आता महायुतीत तर अशा प्रकारे सूत्र ठरले की ज्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी महायुतीचे सगळेच आमदार किंवा खासदार, स्थानिक कार्यकर्ते हे प्रयत्न करतील. सुनेत्रा पवारांसाठी तुम्ही आधीपासूनच तुमचं ठरलं होतं का की आता ननंद भावजांमध्ये भांडणं सुरू झाले म्हणून तुम्ही उतरलात?
नाही नाही, एक लक्षात घ्या, दोन हजार चौदा साली मी डिक्लेअर केलं होतं मी इलेक्शन लढणार. त्यावेळेस मला गोपीनाथराव मुंडे वगैरे या सर्वांनी समजावलं, उद्धव साहेबांनी समजावलं आणि सीट सोडली भाजपने रासपाला आणि महादेव जानकरांना सीट दिली. अगदी फॉर्म भरत भरण्याच्या वेळेस मी त्यांचं काम करायला तयार नव्हतो, कारण मी स्वतः इच्छुक होतो. शेवटी उद्धव साहेबांनी सांगितले आणि गोपीनाथ मुंडेंनी सांगितलं, इतक्यापर्यंत की कब्बशी चिन्ह घेऊन ते होते. मी म्हटलं कब्बशीवर माझ्याबरोबर अपक्ष लढणारा माणूस कब्बशी घेतो, मी काम करणार नाही, माझी स्वतःची हे आहे. शेवटी त्यांनी समजावल्यानंतर वरिष्ठ नेत्यांचं मी ऐकलं आणि गप्प राहिलो. पण दोन हजार चौदाला अख्ख्या मतदारसंघात जाऊन विचारा, दोन हजार चौदाला जर मला तिकीट दिली असती भाजपने किंवा शिवसेनेला घेतली असती तर त्यावेळेस त्यावेळेसच मी निवडून आलो असतो. त्यामुळे ही माझी काय आजची गोष्ट नाही. मी मा असं समजतो की माझं धर्मकर्तव्य आहे की अशा प्रकारे चुकीचं काम, सगळी लूट केली आहे ना, कारखान्यांची लूट आणि शिक्षण संस्थांची लूट, ज्यांनी ज्यांनी म्हणून हे सगळं रक्त ओतून उभं केलं ती सगळ्या संस्था, साखर कारखाने, दूध डेअऱ्या, जिल्हा बँका, शिक्षण संस्था, सगळी लूट पवारांनी केलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे ना.
आता मध्यंतरीत मोदींनी ज्या प्रकारे सांगितलं होतं की सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा त्यांनी केलेला होता, तशा प्रकारे तुम्ही मुद्दे हे उचलणार आहात की
सगळे मुद्दे येतील, सगळे मुद्दे येतील. ते जरी तिकडे गेले म्हणजे ते स्वच्छ झाले असं नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी खाल्ल्या आहेत, अकरा कारखाने कवडीमोल भावाने लिलावामध्ये घेतले, लोकांच्या चार हजार एकर जमिनी शेतकऱ्यांनी फ्रीमध्ये मोफत दिलेल्या होत्या कारखान्यासाठी, त्या खाऊन टाकल्या. त्या शेतकऱ्यांचं सभासद असणारं जे शेअर कॅपिटल आहे ते खाऊन टाकलं यांनी. त्यांना शेअर कॅपिटल तरी परत करायचं होतं. त्यामुळे कवडीमोल भावाने कारखाने घेऊन आज ते हजारो कोटीचे कारखाने आहेत. अंबालिका दोन चार हजार कोटीचा कारखाना आहे, काय त्यांचा संबंध आहे तिथे? नंतर त्यांनी शंभर दीडशे कोटी रुपये टाकून मशिनरी लावली असतील, पण ते लायसन्स, ते जागा, ते शेअर कॅपिटल, ती शेतकऱ्यांचे घाम, ते सगळे अजित पवारांनी खाल्लेले आहेत. शरद पवारांनी रयत शिक्षण संस्था, व्ही एस I Pune जिल्हा शिक्षण मंडळ, ब्रिटिश गेले ही पॉलिसी ब्रिटिशांची होती, डिवाइड अँड रूल. वेगवेगळ्या घरांमधून घरं फोडली, डिवाइड अँड रूल केलं आणि स्वतः सत्तेत जाऊन बसले आणि सगळ्यांना झाकून दिलं. ईस्ट इंडिया कंपनी गेली आणि महाराष्ट्रात पवार कंपनी आली. विश्लेषण जेव्हा करेल त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्राला शॉक होईल अशा पद्धतीचं यांचं संपूर्ण राजकारण आहे. कुठचंही क्रिएटिव्ह काम यांनी केलेलं नाही, फक्त घुसखोरी केली आहे, सत्तेचा वापर केलाय.
स्वतः अजित पवारांनी.
अजित पवार, शरद पवार यांनी काय केलंय तेच केलेलं आहे ना. अठ्ठ्याहत्तरला महाराष्ट्राचं राजकारण, बाजारू राजकारण कधीपासून सुरू झालं? अठ्ठ्याहत्तर पासून सुरू झालं.
हो हो.
त्यामुळे त्याच्या अगोदर केवढे टोलेजंग नेते होते, वसंतदादा असतील, यशवंतराव चव्हाण असतील, बाळासाहेब देसाई असतील, तिकडे शंकरराव चव्हाण असतील, ही मोठी मोठी मंडळी, शंकरराव कोल्हे असतील. डेडिकेशन महाराष्ट्र घडवण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांनी केलेलं काम लुटण्याचं काम यांनी केलं.
तर दोन आता अजित पवारांचं सध्या एक जे आधी केलेले एक वक्तव्य आता खूप चर्चेत आहे. तुम्हाला ते असं म्हणाले होते की तू निवडूनच कसा येतो ते मी बघतो. आता तुम्ही ते दाखवणार आहात त्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत?
एक लक्षात घ्या, अजित पवार हा छोटा माणूस आहे.
शरद पवारांच्या नावावर मोठा झालेला आहे, पण त्याची उंची किती आहे ते आम्हाला माहिती आहे. पैसे सगळ्यांकडेच असतात, त्यामुळे त्यांची लायकी तेवढीच आहे की ते अशा पद्धतीने बोलतात. परवा यांनाही बोलले होते, कोणाला, कोल्हेंना, आता तू कसा निवडून येऊ?
हा हा.
अरे तू निवडून कसा येतो मी पाडण्यापेक्षा मी निवडून आणणार का नाही? आपल्या मुलाला निवडून आणलं पार्थ पवारला त्यांनी.
हम्म.
पाडणं सोपं आहे रे, गाव पेटवणं सहज सोपं आहे. कोणी जाऊन एक काडी ओढली गाव पेटलं जातं. गाव घडवणे, वसवणे हे महत्वाचं आहे. त्यामुळे निगेटिव्ह मेंटॅलिटी ठेवून एवढंच ताकदवार अजित पवार असते तर पार्थ पवारला त्यांनी का नाही निवडून आणला? का दीड दोन लाख मताने पडले पार्थ पवार? मी वैयक्तिक त्यांच्या विरोधात नव्हतो, मला पक्षाने काम दिलं होतं म्हणून मी ते काम केलं. पार्थ पवारांची माझी दुश्मनी नाही, अजित पवारांची सुद्धा नव्हती.
हम्म.
मला माझ्या पक्षाने काम करायला सांगितलं ते मी कर्तव्य केलं होतं, वैयक्तिक दुश्मनी नव्हती.
हम्म. हम्म.
पण आता ते जे सांगतात तो आता कसा निवडून येतो वगैरे, हे अख्ख्या महाराष्ट्रभर पसरलेलं वाक्य आहे ना, ती घमंड जी आहे ती घमंड आता जनता उतरवेल.
हा हा हा.
मला करायची गरज नाही, मला त्याचा बदला घेण्याची गरज नाही. आणि म्हणून राजकारणामध्ये वैयक्तिक लेवलला इतक्या खालच्या पातळीला येण्याचं पाप.
हम्म.
मी आजारी होतो, माझ्या किडनी उपोषणामुळे गेल्या होत्या, माझ्या हार्टमध्ये प्रॉब्लेम दहा टक्क्यावर मी आलो होतो, मला चालताही येत नव्हतं. माझा प्रचार हा कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये झाला. याच अजित पवारांनी खोटं बोलताय, सहानुभूती मिळवण्यासाठी नाटकं करताय, अशा प्रकारची निर्भत्सना पालखी तळावर माझ्या इथे केली. माझ्या गाडीचा नंबर बघून ती गाडी कोणाची आहे काय ह्याच्याबद्दलची हे केली. वैयक्तिक इतक्या खालच्या पातळीला मला जायचं म्हटलं तर अजित पवारला उद्ध्वस्त करून टाकेल मी. इतकी ताकद असताना मी जाणार नाही वैयक्तिक, एवढं माझ्याकडेच मटेरियल आहे, पण मी करणार नाही.
आता लोकसभेत तुम्ही काढणार आहात काय आहात का?
नाही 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 वैयक्तिक पातळीवर सुनेत्राताईंबद्दलही मी एक शब्द बोलणार नाही ना. वैयक्तिक पातळीवर बिलकुल कधीच मी जाणार. शासनाची आणि लोकांची सर्वसामान्यांची प्रॉपर्टी हडप केली आहे त्याच्याबद्दल मी बोलणार, पण वैयक्तिक पातळीवर मी कधीही जाणार नाही.
नक्कीच.
मला ते माझ्या आईवडिलांनी शिकवलेलं.
तुम्ही एकनाथ शिंदे यांना हे सांगितलं आहात का, म्हणजे तुम्ही की स्थानिक पातळीवरती आता तुम्ही काय सुनेत्रा पवारांना पाठिंबा देणार नाही किंवा महायुतीचा निवड उमेदवार निवडून यावा म्हणून तुम्ही प्रयत्न करणार नाही स्थानिक पातळीवरती, याच्या संदर्भात तुम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत तुमची काही चर्चा झाली आहे का?
ते आता ते मी आता एवढं सगळं आज नको,
पण चर्चा झाली का?
आज काही नको. मी सांगितल्यानंतर आता मी सांगितलं त्यांना की मी लढतो, तर मला थोडी सांगणार आहेत ते महायुतीमधून हा लढ म्हणून. पुढे होतील चर्चा, काय मार्ग हा
पण जर तुम्हाला जर समजवण्याचा प्रयत्न केला एकनाथ शिंदे साहेबांनी तर तुम्ही अपक्ष लढणार का?
मी पवारांच्या विरुद्ध मी पवारांच्या विरुद्ध लढणार म्हणजे लढणार, अपक्षच लढणार.
अपक्ष लढू शकता?
मला काय माहितीचं तिकीट थोडी देणार आहे कोणी, आणि दिलं तर बघू, पण लढणार. हे धर्म कर्तव्य म्हणून मी काम करणार. कसल्याही दबावाला आणि कसल्याही प्रेशरला मी दबणार नाही.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर जरी तिन्ही पक्ष तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते आपल्यामध्ये सर्व काही अलबेल आहे, सर्व काही ठीक असल्याचं माध्यमांसमोर सांगत असले तरी मात्र स्थानिक पातळीवरती राजकारण जे आहे ते तापत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासंदर्भात आता खूप चर्चा माध्यमांवरती सुरू आहे, वेगवेगळी वक्तव्य येतात, तिकडे प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली आहे. मात्र सुप्रिया सुळे त्याचसोबत सुनेत्रा पवार यांच्यामध्ये कुठेतरी लढत होणार असं बोललं जात होतं. मात्र आता एकनाथ शिंदे यांचे समर्थक नेते जे आहेत ते सुद्धा आता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहे आणि पवार कुटुंबियांना त्यांचा पराभूत त्यांना पराभूत करण्यासाठी आता vijay shivtare हे स्वतः प्रयत्न करणार आहेत आणि ज्या काही जे काही काम त्यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये केलेलं नाही हे जनतेमध्ये जाऊन ते लोकांना सांगणार आहे, अशी प्रतिक्रिया लोकमतला बोलताना त्यांनी दिलेली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.